नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की इकडे आता तिलोत्तमाच्या घरी महिला मंडळाच्या बायका आलेल्या असतात आणि त्या म्हणत असतात की तुझ्या घरी मंगळागौरी ही घ्यायची आहे म्हणून. तेव्हा तिलोत्तमा त्यांना सांगत असते की नाही, यंदा मी काही मंगळागौरी करणार नाही म्हणून. तेव्हा त्या बायका म्हणतात, का गं, काय झालं असं तुला अचानक, तुझी तर दोन्ही मुलांची लग्न यावर्षी झाली आहेत ना म्हणून. तेव्हा तिलोत्तमा सांगत असते की तुम्हाला तर माहीतच आहे ना, माझ्या दोन्ही मुलांची लग्न कोणत्या परिस्थितीत झाली आहेत ते, त्यामुळे मी काही यावर्षी मंगळागौरी घेणार नाही म्हणून. त्यावरती त्यातील एक महिला म्हणत असते, अगं तिलोत्तमा, आत्ता तर तू म्हटली की आम्हाला की तुझ्या मुलाला तू घराच्या बाहेर काढलं कारण की तू तुझ्या सुनांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहेस म्हणून, तू कोणामध्ये मतभेद करत नाहीस म्हणून. मग आता तू अमृताला एका बाजूला सपोर्ट करतेस आणि एकीकडे तुला ही सावली आवडत नाही असं सुद्धा तू सांगत आहेस म्हणून. त्यावरती तिलोत्तमा म्हणते की कितीही काही झालं तरी सौंदर्याची व्याख्या ही मी अजून विसरलेली नाही आहे म्हणून, माझ्या मनातून सौंदर्याची व्याख्या काही गेलेली नाही आहे म्हणून, माझ्या अजून पण मनामध्ये हेच आहे की जे नितांत सुंदर आहे सुंदर आहे तेच मला आवडणार आहे म्हणून. त्यामुळे या घरामध्ये मंगळागौरीचा सण हा होणार नाही. त्यावरती अमृता म्हणत असते, पण मॉम, आपल्या घरी ही दोन्हीही सुना आलेल्या आहेत आणि त्यांची यावर्षीची ही पहिलीच मंगळागौरी आहे, त्यामुळे आपल्याला तर हा सण साजरा करावा लागणार आहे. पण तिलोत्तमा तिलासुद्धा साफ नकार देते की नाही, मला यंदा गौ मंगळागौरी हा सण करायचा नाही आहे म्हणून. आणि त्यानंतर त्या महिला तिथून निघून जात असतात. इकडे मात्र आपण आता पाहतो की ऐश्वर्या जी आहे ती नीलला घरी आणण्याचा फुल प्लॅन केलेला असतो तिने. ती त्या कात्रजच्या प्लॅन्टवरती गेलेली असते आणि तिथे तो मॅनेजरला बोलावून घेते बाहेर, कारण की त्या कंपनीमध्ये सगळीकडे कॅमेरे लागलेले असतात, त्यामुळे तिला कॅमेऱ्याच्या नजरेमध्ये यायचं नसतं, त्यामुळे ती गेटवरतीच त्यांना बोलवून घेते आणि मॅनेजरला एक फाईल देते आणि सांगते, अकाउंटंटला जाऊन ही फाईल द्या आणि त्यावरची कॅश लगेच आत्ताच्या आत्ता घेऊन या म्हणून. आणि तो मॅनेजर हो म्हणतो आणि तिथून निघालेला असतो. आणि त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, अजून एक काम असं आहे की तीन नंबरची जी मशीन आहे ती तुम्हाला बंद पाडायची आहे म्हणून. आणि त्यावरती तो मॅनेजर घाबरतो आणि म्हणतो, मॅडम तुम्ही काय बोलत आहात ते तुम्हाला माहिती आहे ना, त्यामुळे आपलं किती कोट्याचं नुकसान होऊ शकतं ते. त्यावरती ऐश्वर्या चिडते आणि त्यांना सांगते, तुम्हाला जेवढं सांगितलं आहे तेवढंच तुम्ही करा, बाकी पुढचं काही बोलू नका म्हणून. बॉस कोण आहे, तुम्ही आहात का मी आहे म्हणून. आणि त्यावरती तो माणूस मान डोलवतो आणि तिथून निघून जातो म्हणून. आणि ऐश्वर्या जी आहे ती हसत असते आणि म्हणते, की आता मी बघते की राजकुमारला या घरात येण्यापासून कोण रोखतं ते. नाही त्या तिलोत्तमाने राजकुमारला अगदी धावत पळत घरी बोलवलं तर माझं पण नाव ऐश्वर्या नाही म्हणून. आणि मी त्याला काय राजकुमार दादा बोल बोलत आहे, तो तर माझा एक प्यादा आहे प्यादा. या सावलीला या घरातून बाहेर काढण्यासाठी मी त्याला प्यादा म्हणून वापरणार आहे आणि जेव्हा त्याचं काम पूर्ण होईल तेव्हा मी पण त्याला फेकून देणार आहे म्हणून. त्यानंतर आपण इकडे बघतो की आता तिलोत्तमा ही बसलेली असते तिच्या ऑफिसचं काम करत आणि त्यानंतर तेवढ्यात तिथं तारा आणि अमृता दोघी आलेले असतात आणि त्यांच्या पाठी उभी राहिलेली असते ती म्हणजे सावली. आणि तिलोत्तमा जी आहे ती ऑफिसचं आपल्या काम करत असते. चंद्रकांतजीने फोन लावलेला असतो त्यांच्या कात्रजच्या प्लॅनच्या एका कंपनीमध्ये आणि त्या कंपनीमध्ये ते फोन करून सांगत असतात की हे बघा, राजकुमारचा जर काही तिकडे फोन वगैरे आला तर त्याला कंपनीमधील माहिती काहीच देऊ नका आणि कंपनीमधील जर काही प्रॉब्लेम झाले असतील तर ते आम्हाला किंवा सारंगला फोन करून लगेच कळवा, कारण की ही माझी आणि तिलोत्तमाची सुद्धा सहमती या विषयावरती आहे म्हणून. आणि तुम्ही त्या कंपनीमधील जे काही व्यवहार आहेत ते राजकुमारकडून आता काढून घेतले गेलेले आहेत, त्यामुळे हे अप्रुव्हल आता तिलोत्तमाकडूनच आलेलं आहे, त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही काम चालू ठेवा म्हणून. त्यानंतर आपण पाहतो की तिथे तारा आणि अमृता उभ्या राहिलेल्या असतात, त्यासुद्धा हे सगळं ऐकत असतात आणि तिलोत्तमा त्यांना म्हणते की काय गं पोरींनो, काय झालं, तुम्हाला काही बोलायचं आहे का म्हणून, लवकर बोला, मला काम आहे म्हणून. त्यावरती अमृता असं म्हणत असते की मॉम, आपण यावर्षी मंगळागौरीचा प्रोग्रॅम हा ठेवला पाहिजे, कारण की आपल्या घरामध्ये सावली आणि तारा यांची पहिलीच मंगळागौरी आहे, त्यामुळे त्यांना मंगळागौरीचं पूजन हे करायचं आहे म्हणून. त्यावरती तिलोत्तमा म्हणते नाही, मला यांचं मंगळागौरी ह्यावर्षी मला मी घरात ठेवणार नाही आहे म्हणून, मला कोणतीही मंगळागौरी या घरामध्ये यावर्षी तरी मी करणार नाही आहे म्हणून. आणि त्यावरती ताराला मात्र राग येतो आणि तारा म्हणायला सुरुवात करते की मॉम, तुम्ही या सावलीमुळे माझ्यावरती का अन्याय करत आहात म्हणून, तुम्हाला तर ही सावली पसंत नाही आहे म्हणून, पण माझं काय म्हणून, मी तर तुम्हाला आवडते ना, मी तर माझ्यावरती तुम्ही अन्याय कशाबद्दल करत आहात म्हणून, आणि माझा तो हक्क आहे की यावर्षी मला मंगळागौरी ही करायचीच आहे म्हणून. तेव्हा तिलोत्तमा तिला म्हणत असते की कोणता हक्काची गोष्ट करतेस म्हणून, तू तू सुद्धा काय केले आहेस तर माझ्या मर्जीच्या विरोधात या घरामध्ये लग्न करून आली होतीस म्हणून, तुला पण माहीत आहे की तुझ्यामुळे सुद्धा मला किती अपमान सहन करावा लागला होता म्हणून, त्यामुळे मी असं ठरवलेलं आहे की या घरामध्ये यंदा कोणतीही मंगळागौरी होणार नाही आहे म्हणून. आणि त्यानंतर मात्र आता ताराला खूप राग येतो आणि तारा आणि अमृता तिथून निघून गेलेले असतात.
तर इकडे आपण आता पाहतो की सारंग जो आहे तो ऑफिसमध्ये काम करत बसलेला असतो आणि तेवढ्यात तिथं येतो तो म्हणजे नील आणि नील त्याला सांगत असतो की आपल्या कात्रजच्या प्लॅनवरती काहीतरी गडबड झालेली आहे म्हणून. तिकडे ती तीन नंबरची मशीन आहे ती बंद पडलेली आहे आणि त्यामुळे आपलं आता कोट्यावधीचं नुकसान होऊ शकतं जर आपण लवकरात लवकर ती मशीन दुरुस्त नाही केली तर. आणि त्यानंतर सारंग म्हणतो, हो पण आता दुरुस्त मशीन करणार कसं, कारण की त्या मशीनमधलं मला काहीच माहीत नाही आहे म्हणून, कारण की ते काम मी कधी तिकडचं पाहिलं देखील नाही आणि त्या प्लॅन्टवरती मी जास्त काही गेलेलो देखील नाही आहे आणि हे काम मात्र राजकुमार दादाचं आहे, तोच नेहमी अशी कामं बघत असतो म्हणून आणि आम्ही दोघं एकमेकांच्या कामामध्ये कधीच अशा दखलंदाजी केली नाही ते. त्यानंतर राजकुमार ला आता बोलवायचं की नाही हा डिसिजन मात्र आता मॉमच घेऊ शकते म्हणून. त्यामुळे सारंग म्हणतो की आपण आता असं करूया, आपण मॉमला फोन करू आणि तिला सविस्तर विचारू की काय करायचं नक्की ते. तोपर्यंत इकडे आता तिलोत्तमाला सुद्धा फोन आलेला असतो कंपनीमधून की अशा प्रकारे मशीन जे आहे तो बिघडलेली आहे आणि बंद पडलेली आहे. त्यामुळे तिलोत्तमा आता खूप काळजीमध्ये असते आणि ती गडबडीत बाहेर निघालेली असते. तेवढ्या चंद्रकांतजी तिला विचारतात, काय गं तिलोत्तमा, काय झालं, एवढ्या गडबडीत कुठे निघाली आहेस म्हणून. तेव्हा तिलोत्तमा सांगत असते की आपल्या कंपनीमध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे आणि तिकडेच मी निघालेले आहे. तेव्हा चंद्रकांतजी म्हणतात, अगं तू तिकडे जाऊन काय करणार म्हणून, कारण की ते काम तर राजकुमार बघत होता आणि त्यालाच या कामाची सगळी माहिती आहे म्हणून. तेव्हा तिलोत्तमा म्हणते, हो बरोबर आहे तुमचं, पण आता काय करणार, आपल्याला काहीतरी उपाय करावाच लागेल, नाहीतर आपलं कोट्यावधीचं नुकसान होऊ शकतं म्हणून. त्यानंतर चंद्रकांतजी म्हणतात की आपल्याकडे आता फक्त दोनच पर्याय उरले आहेत तिलोत्तमा, एक तर राजकुमारला परत बोलवणं किंवा एखादा मुंबईवरून आपण इंजिनियर बोलवणं, हे दोन्हीच पर्याय आपल्याकडे आहेत. तिलोत्तमा म्हणते, हो बरोबर आहे. त्यानंतर ऐश्वर्या तिथे जानबुजकर त्यामध्ये बोला बोलत असते आणि ती मॉमला सांगत असते, मॉम आता आपल्याला राजकुमार दादांना घरी बोलवलंच पाहिजे म्हणून, कारण की आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं म्हणून आणि त्यामुळे जर मुंबईवरून इंजिनियर बोलवला त्यामध्ये आपला खूप वेळसुद्धा जाऊ शकतो मॉम, आणि त्यानंतर आपल्याला पुढे जी डिलिव्हरी करायची आहे ती जर लेट झाली तर आपल्याला नुकसान भरपाईसुद्धा द्यावी लागेल म्हणून. आणि त्यावरती तिलोत्तमा मात्र आता विचारात पडलेली असते. पण लगेच मध्ये सावली बोलते, नाही मॉम, आपण आपण काय करूयात की आपण सारंग सरांना हे सगळं सांगूयात म्हणून, ते नक्कीच मदत करतील आणि तिथे जातील आणि ती मशीन दुरुस्त करतील म्हणून, आपण सारंग सरांना एक चान्स नक्की द्यायला हवा म्हणून. त्यावरती तिलोत्तमा तिचा मजाक उडवायच्या रूपात म्हणत असते, हो मला तर माहीतच नव्हतं, बरं झालं तुम्हाला सांगितलं असते की सारंग तिथं जाऊन ही मशीन दुरुस्त करेल म्हणून, कारण की आम्हाला तर बिझनेसमधलं काही माहीतच नाही, तुला एकटीला सगळं माहीत आहे म्हणून. आणि त्यानंतर सावली मात्र आता खाली तोंड घालून उभी राहिलेली असते.
आणि त्यानंतर आता तेवढ्यात फोन येतो तो म्हणजे सारंगचा. आणि सारंगचा फोन आल्यानंतर तिलोत्तमा स्पीकर ऑन करत असते आणि सारंग म्हणतो, मॉम आता काय करायचं आपण, त्या साईटवरती एक मशीनचं बिघाड झालेली आहे. तेव्हा तिलोत्तमाला तो विचारतो, काय करायचं आता? तेव्हा तिलोत्तमा म्हणते, तुला जमत असेल तर तू जा त्या साईटवरती मशीन बघण्यासाठी. तेव्हा सारंग म्हणत असतो, नाही मॉम, मला नाही जमणार ते, कारण मी ते काम कधी पाहिलं देखील नाही आहे आणि ते काम सगळं राजकुमारच बघत होता म्हणून आणि त्यानेच ते सगळी साईट हँडल केली होती म्हणून. आणि त्यानंतर तिलोत्तमा सावलीकडे बघते आणि तिला म्हणते, हे बघ काय बोलतोय ते, ऐकलंच ना आता स्वतःच्या कानाने, असं तिला बोलायचं असतं. त्यानंतर मात्र तिलोत्तमा म्हणत असते, हो पण आता आपण काय करणार ना, आपल्याला इंजिनियर बोलवला तर खूप टाईम जाऊ शकतो म्हणून, आणि मला काही राजकुमारला परत मी बोलवणार नाही आहे म्हणून, कारण की मला कितीही मोठं नुकसान सहन करावं लागलं तरी मी करेन, पण माझी मी तत्त्व विसरू शकत नाही आहे. याच्या आधीसुद्धा माझ्यासमोर पैसा आणि तत्त्व या दोन्ही गोष्टी माझ्यासमोर आल्या होत्या, पण तेव्हा पण मी माझं तत्त्व स्वीकारलं आहेत म्हणून, आणि अजूनसुद्धा मी माझी तत्त्व स्वीकारणार आहे म्हणून, कारण की या एवढ्याशा कारणावरून मी जे आहे ते राजकुमारला एवढ्या मोठ्या सजा ही माफ करू शकणार नाही म्हणून. आणि त्यानंतर अमृता जी आहे ती तिथं ऐकत असते. ऐश्वर्या मात्र तिलोत्तमाला बोलत असते की मॉम, पण नुकसानाचं ठीक आहे, पण आपण एवढ्या दिवस राजकुमारसोबत एकत्र आपण एका घरामध्ये जॉईंट फॅमिलीनं राहत होतो आणि तुम्ही या मूर्ख मुलीच्या सांगण्यावरून आज राजकुमार दादांना घराच्या बाहेर काढत आहात. आता आपल्या कंपनीमध्ये त्यांना गरज आहे, त्यांची गरज आहे, तर तुम्ही त्यांना बोलवत देखील नाही आहे म्हणून. आणि त्यावरती अमृता मात्र म्हणत असते, ऐश्वर्या, मॉमला समजवण्याची किंवा सांगण्याची काही तुला गरज नाही आहे म्हणून, कारण की मॉमला चांगलंच कळतं की त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो चुकीचा आहे की बरोबर आहे म्हणून. आणि त्यानंतर मात्र आता तिलोत्तमा ही म्हणत असते, तुम्ही जरा शांत बसाल का म्हणून, मला आत्ता काहीतरी विचार करायचा आहे आणि फोनवरती सगळं मला डिस्कशन करायचं आहे कंपनीमध्ये म्हणून, त्यामुळे तुम्ही दोन मिनटं जरा शांत बसा म्हणून. आणि त्या सगळ्या शांत बसत असतात. इकडे मात्र आपण पाहतो की की तारा जी आहे ती भैरवीला फोन करत असते आणि भैरवीला सांगत असते की मॉम, तेवढ्यात भैरवी तिला म्हणते, तू आत्ता कशाला मला फोन करत आहेस म्हणून, तुला आत्ता माझी गरज लागते का? तेव्हा तारा म्हणते, अगं ते जाऊ देत म्हणून, मी जे काही सांगते ना ते तू ऐक म्हणून. तेव्हा भैरवी म्हणते, हां बोल, काय सांगत आहेस? तेव्हा तारा म्हणते, माझं जे मंगळागौरीचा प्रोग्राम होता तो या लोकांनी कॅन्सल केलेला आहे म्हणून, माझी पहिलीच मंगळागौरी आहे आणि तीसुद्धा हे लोकं करणार नाही आहेत म्हणून. तेव्हा भैरवी म्हणते, अगं ते मंगळागौरीचा विचार करण्यापेक्षा जरा गाण्यावरती लक्ष दे, रेकॉर्डिंगवरती लक्ष दे म्हणून. आणि तेव्हा तारा सांगत असते की हो मॉम, त्यासाठीच मी ही मंगळागौरी ठेवणार होते.
जेणेकरून माझा इंटरव्ह्यू पुढे जाईल आणि माझंसुद्धा नाव होईल म्हणून. मला यामुळे पुढे प्रमोशन करायचं होतं आणि त्यामुळेच मी हा जो आहे तो प्रोग्राम ठेवला होता म्हणून. कारण की मंगळागौरीची गाणीसुद्धा खूप फेमस असतात आणि त्या गाण्यावरती एक प्रोमोसुद्धा माझा होऊन जाईल म्हणून. आणि त्यावरती भैरवी मात्र काहीच तिला बोलत नाही. इकडे मात्र आपण आता पाहतो की सारंग जो आहे तो नीलशी आता बोल बोलत असतो की आता काय करायचं. तेव्हा सारंग म्हणतो ठीक आहे, आपण एकदा त्या प्लॅन्टमधून जाऊन येऊयात आणि नंतर ठरवूयात म्हणून, आपल्याला जमलं तर ठीकच आहे म्हणून. आणि सारंग आणि नील तिकडे जायला निघतात. तेव्हा ते दोघंही तिथे काम करत असतात, मशीन दुरुस्त करत असतात किंवा ते बघत असतात की तिथे काय नक्की झालं आहे ते. इकडे मात्र आता घराच्या बाहेर जाऊन ऐश्वर्या जी आहे ती राजकुमारला फोन करत असते आणि राजकुमार तिला विचारत असतो की काय झालं ऐश्वर्या म्हणून, की तिकडून मला घरून अजून कोणाचाच कसा फोन आलेला नाही आहे. तेव्हा राजकुमारला ती सांगत असते, अहो सा नि राजकुमार दादा, मी तर माझ्या परीने सगळा प्रयत्न केला होता, पण या सावलीने इथं पण मध्ये येऊन सगळी घाण केली आहे म्हणून. कारण मी अगदी मॉमला शेवटपर्यंत सगळं पटवून दिलं होतं की यामध्ये आता राजकुमार दादांना कसं माघारी बोलवावं लागेल ते, कारण आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं ते. पण तरी देखील ही सावलीला मध्ये पडायचंच होतं आणि ती पडली आणि तिने सांगितलं की सारंग दादांना सु सारंगलासुद्धा एक चान्स नक्की द्या, ते नक्की हे करतील म्हणून. आणि त्यामुळे तिलोत्तमाला सुद्धा सावलीचं म्हणणं पुन्हा एकदा पटलेलं आहे आणि त्यांनी सारंगला या कामासाठी पाठवलेलं आहे. तेव्हा राजकुमार ऐश्वर्याला म्हणतो, अगं ऐश्वर्या काय वेडी आहेस का तू म्हणून, कारण की तू त्या सारंग जर तिकडे गेला आणि त्याला जर समजलं की आपण हे काय प्लॅन केलेलं आहे ते आणि तिथलं सगळं काही त्याच्या उघडकीस आलं तर काय करणार आहोत म्हणून, तर पुन्हा एकदा सगळं काही आपलं कंपनीत केलेला झोळझाळसुद्धा सगळा समोर येऊ शकतो. आणि त्यानंतर मात्र आता ऐश्वर्यासुद्धा टेन्शनमध्ये आलेली असते की सारंग त्या साईटवरती जर भेट द्यायला गेला आणि तिची पण काही कारणामुळे त्याच्यासमोर आली तर तिलासुद्धा घराच्या बाहेर जावं लागेल म्हणून. तर आता इकडे पाहतो की सारंग आणि नील तिथे पोचलेले असतात आणि दोघंही काम सुरू केलेलं असतं. घरात मात्र आता सगळे काळजीमध्ये असतात आणि सारंगच्या वाट बघत असतात ती म्हणजे फोनची. आणि फायनली सारंगचा फोन येतो आणि सारंग सांगतो की मॉम, इथल्या जे मशीनचं काम आहे ते हंड्रेड पर्सेंट झालेलं आहे म्हणून, आपली मशीन पुन्हा चालायला लागलेली आहे म्हणून, त्यामुळे आता काहीच तू टेन्शन नको घेऊस. आणि त्यावरती तिलोत्तमा आणि चंद्रकांतजी सगळे खुश होतात, पण ऐश्वर्याचं मात्र तोंड पडलेलं असतं. चंद्रकांतजी म्हणतात ठीक आहे, आता लवकर घरी या तुम्ही दोघे पण, सकाळपासून तुम्ही त्याच कामावरती गेलेला आहात म्हणून. आणि त्यानंतर सारंग आणि नील म्हणतात हो, आम्ही आता लगेच घरी येतो म्हणून. तर आता बघूया मित्रांनो नेक्स्ट एपिसोडमध्ये काय होतं ते. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट द्यायला विसरू नका. धन्यवाद.